विठ्ठला रे माय बापा.
नेमकं महालक्ष्मी कोण आहे? हा, कोण आहे महालक्ष्मी? भगवान विष्णूंची पत्नी. तीच महालक्ष्मी, तीच जगदंबा आहे, तीच महिषासुर मर्दिनी. आणि सांगायचं म्हणजे देवी आणि देव हे सुद्धा वेगळे नाहीत हा. तोच विठ्ठल, तीच विठाई, तोच नारायण, तीच नारायणी. देव आणि देवी यांच्यात अंतर नाही हा. तो भेद आपण पाहतोय, पण हे सगळं एकच आहे माईबा. जसं आपण शाळेमध्ये पाहतो, शिक्षकाला बसण्यासाठी खुर्ची असते आणि विद्यार्थ्याला बसण्यासाठी डेस्क असतो. परंतु असं म्हणून चालतं का की शिक्षकाला खुर्ची का? तो भेद काही नाही, पण ती शिक्षण व्यवस्थेसाठी केलेली एक ती व्यवस्था आहे बरं का. अगदी त्याचप्रमाणे देव आणि देवी याच्यामध्ये भेद नाही. तर महालक्ष्मी कोण आहे? महालक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी आहे, साक्षात लक्ष्मी माता. एकदा एक कोल्हासूर नावाचा दैत्य होता आणि त्या कोल्हासुरानं भगवान शंकराची महान तपश्चर्या केली आणि भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले. कारण हे असुर दैत्य हे असतात ना, हे तपश्चर्या करण्यामध्ये फार प्रवीण असतात, माहीर असतात. भोले बाबा प्रसन्न झाले, त्यानं एक वरदान मागून घेतलं. तो म्हणला, देवा मला एक वरदान द्या की या पृथ्वी तलावर एकाही पुरुषाच्या हातून मला मरण नकोय. काय म्हणला तो? एकाही पुरुषाच्या हातून मला मरण नकोय. आता भोले बाबा येते तथास्तु म्हणून बसले, पण ह्या कोल्हासुरानं त्याचा फायदा घेतला. कोल्हासुराला वाटलं मी आता अमर झालोय आणि कोल्हासुरानं एके दिवशी भगवान शंकरावरच स्वारी केली. आता मात्र सगळे देवदेवता घाबरले, भगवान विष्णूंकडे गेले आणि भगवान विष्णूला म्हणतात, देवा काहीतरी करावं लागेल, कारण या कोल्हासुरानं फार हाहाकार माजवलाय. इतक्यामध्ये तिथं महालक्ष्मी होती, भगवंताच्या चरणाची सेवा करत होती. पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुलती. हे ऐकलं महालक्ष्मीनं, लक्ष्मीनं. आणि मग लक्ष्मी माता म्हणतात, त्यात काय एवढा अवघड आहे? त्यानं वर काय मागून घेतला? पुरुषाच्या हातून मरण नको, स्त्रीच्या हातून नको असं तर नाही ना घेतला. मी संपवते त्या कोल्हासुराला. आणि लक्ष्मी मातेचं कोल्हासुराचं युद्ध झालं. त्या युद्धामध्ये कोल्हासुराचा त्या ठिकाणी वध झाला. पण मरण्याच्या अगोदर त्या कोल्हासुरानं सांगितलं, देवी मी खरं तर भाग्यवान आहे की मला मरण तुमच्या हातून आहे, पण मला एक वरदान द्या. काय? मी मेल्याच्या नंतर या नगराला नाव माझ्या नावावरून ठेवा. म्हणून कोल्हापूरचं नाव त्या कोल्हासुराच्या नावावरून कोल्हापूर ठेवलेले. असा हा इतिहास आहे. महिषासूर मर्दनाची कथाही तुम्ही सर्वांनी ऐकली. ज्या ज्या असुरांचा वध देवीने केला त्या त्या प्रकारची नावं पडत गेली. महिषासूर हा सुद्धा एक म्हशीच्या रूपामध्ये होता.
त्याचाही वध केला, नाव महिषासुर मर्दिनी पडलं. असा वेगवेगळा इतिहास देवीचा आपल्याला ऐकायला मिळतो आणि त्याच देवीचा हा उत्सव आहे. त्या उत्सवामधली ही दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा, जागराची सेवा या ठिकाणी माझ्या वाट्याला आलेली आहे. अभंगामध्ये तुकोबर दान मागतात देवाकडं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा मला हेच दान दे, कोणतं? तुझा विसर मला पडू देऊ नको. आणि तुझा विसर जर मला पडू दिला नाही ना तर मी आवडीनं तुझं गुणगान गाईन. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. आणि पुढे म्हणतात, देवा मला धन नको, मुक्ती नको, संपदा नको, नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. द्यायचंच असेल ना देवा तर संताची संगती दे. आणि पुढं तुकोबाराय सांगतात, देवा ह्या वरच्या सगळ्या मागण्या जर तू पूर्ण केल्यास ना, कोणत्या कोणत्या? तुझा विसरण व्हावा, संत संग देई सदा, ह्या मागण्या जर तू माझ्या पूर्ण केल्यास तर मी सुखाने गर्भवासात यायला तयार. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. हा अभंगाचा सरळ सरळ भाव. विठाल. पहिली गोष्ट तर तुकोबाराय आणि देवाकडे मागतात ही गोष्ट कशी आहे जरा पटण्यासारखी नाही का? ही गोष्ट विश्वास बसण्यासारखी नाही, कारण प्रत्येकाचा स्वभाव आहे, प्रत्येकाचा स्वभाव ठरलेला आहे. तुमचा आमचा स्वभाव आहे कोणाकडे काही मागत राहणं, जीवाचा स्वभाव कोणाकडे काही मागणं, संतांचा स्वभाव आहे कधीच कोणाकडे काही न मागणं, आणि देवाचा स्वभाव आहे जे मागत नाहीत ना त्यांना मागा म्हणून आग्रह करणं. मग इथं तुकोबाराय देवाकडे मागतात हे कसं काय? माईबाप मागतात पण ते उद्धाराचं मागतात. मागणी मागणीमध्ये फरक आहे. तुम्हालाही मागता येतं, आम्हालाही मागता येतं, पण मागणी मागणीमध्ये फरक आहे. संतांचं मागणं हे उद्धाराचं आहे. तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर बघा, इथं बसलेल्यापैकी पकवाज कोणा कोणाला वाजवता येतो? हात वर घ्या बरं जरा. हा बाबा तुम्हाला येतो? येतो, तुम्ही खोटं बोलताय. पाठीमागे बसलेले, अहो तुम्हाला पण येतोय. तुम्ही उठून थाप टाकून बघा पकवाज वाजतो का नाही. मंडपात बसलेल्या प्रत्येकालाच पकवाज वाजवता येतो, पण कसा वाजवायचा हे नॉलेज फक्त कोणाला आहे? महाराजांना. म्हणून त्यांना इथं बोलवले. अगदी त्याप्रमाणे मागता जरी सगळ्यांना येत असेल ना तरी कसं मागावं हे संतांकडे पाहून मागायचं. विठ्ठल.
म्हणून तुकोबाराय या अभंगामध्ये मागतात. पण मला सांगा, माणूस मागताना नेहमी संसारातलं मागतो, बरोबर आहे? आपण देवाकडे काय मागतो? नेहमी संसारातलं मागतो. पण संसारातल्या गोष्टी ज्या आपल्याला प्रारब्धानं मिळतात, ज्या आपल्याला प्रयत्नानं मिळतात, ते देवाकडे का मागाव्या बरं? बरोबर आहे की नाही? ज्या गोष्टी प्रयत्न साध्य आहेत, ज्या प्रारब्ध साध्य आहेत, ते देवाकडे मागण्यामध्ये काय शहाणपण आहे? उदाहरणच द्यायचं झालं तर बघा, एक माणूस मुंबईला गेला आणि मुंबईला गेल्याच्या नंतर अख्खी मुंबई फिरला 4-5 दिवस आणि त्यांना मोबाईलवर स्टेटस ठेवलं. गावाकडं त्याच्या मित्रानं ते पाहिलं. गावाकडे परत आला, तो मित्र म्हणला तू मुंबईला गेला होता वाटतं. तो म्हणला हा, मग काय काय पाहिलं रे तिथं? तो म्हणला अरे काय सांगू, त्या मोठ्या मोठ्या इमारती, वरच्या मजल्याला जर पाहायला गेलं तर डोक्यावरची टोपी खाली पडते, एवढ्या उंच इमारत. अरे काय सांगू, तो समुद्र किनारा. पुढे सांगितलं काय त्या हॉटेल आहे जणू स्वर्ग आहे स्वर्ग, असं वर्णन करायला लागले. त्या मित्रानं सांगितलं जाऊ दे, तू मुंबई पाहिली, पण मुंबईवरून येताना काय आणलं? तो म्हणलं काही नाही, 2 किलो बटाटे, 4 किलो कांदे. मला सांगा, जे आपल्याकडं आपल्या बाजारामध्ये मिळतं, सहज उपलब्ध आहे, ते मुंबईहून आणण्यामध्ये काही शहाणपण आहे का? काय आणलं पाहिजे जे आपल्याकडे मिळत नाही ते? मग संसारामध्ये अन्न, मान, धन किंवा धन, पुत्र, दारा या गोष्टी आपल्याला प्रारब्धाने मिळणार आहेत, प्रयत्नाने मिळणार आहेत. मग ते देवाकडं मागण्यामध्ये काय शहाणपण आहे? म्हणून देवाकडं मागत असताना संसारातलं मागूच नये. विठ्ठल. आणि जरी तुम्ही संसारातल्या वस्तू मागितल्या तरी त्या कशा आहेत? दुःख देणाऱ्या आहेत माई बाप. कारण या संसाराचं वर्णन संतांनी काय केलं, हा संसार कसा आहे?
दुःख बांधवाडी आहे हा संसार, दुःख बांधवाडी आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. किंवा नाथ बाबा सांगतात, या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, आणि यात सुख नाही त्यात सुख नाही. काय म्हणतात? यात सुख नाही त्यात सुख नाही. तुम्ही माझ्या हातवाऱ्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला वाटायचं यात सुख नाही म्हणजे वाजवण्यात सुख नाही आणि गाण्यात सुख नाही, असं नाही. हा, यात सुख नाही त्यात सुख नाही, याचा थोडस तुम्हाला अर्थ पटवून देते बघा. एका माणसाला दोन मुली होत्या, दोन. एक मुलगी दिली इथं धामणगाव मध्ये, बरं का, इथं दिली. तुम्हाला तर काही अडचण नाही ना इथं द्यायला? काही काही म्हणते लाव दोन्ही द्या ना, तीच तर घरी अडचण आहे. एक दिली धामणगाव मध्ये आणि दुसरी दिली शेजारच्या खेड्यामध्ये. आता पूर्वीचा काळ होता, बापाला वाटलं चला पोरींना भेटून येऊ, आणि मग पायी पायी निघाला. अगोदर आला कुठं? धामणगाव मध्ये. आता जी मुलगी धामणगाव मध्ये दिली होती तिचा व्यवसाय काय होता? वीटभट्टीचा. लक्षात येते ना? पलीकडे बसलेली कशाचा होता? हा, तुम्हाला हातभट्टीचा ऐकू यायचा. वीटभट्टीचा व्यवसाय होता. बापानं विचारलं, बाई तुझं कसं चाललंय? ती म्हणली, बाबा भट्टी एवढी चांगली लागली, एवढ्या सुंदर विटा पडल्यात, पण देवाला एक प्रार्थना करा की 2 दिवस पाऊस येऊ नये. काय म्हणली ती? 2 दिवस पाऊस येऊ नये. मग त्या मुलीकडे चहा पाणी झालं, जेवण झाली, मग दुसऱ्या मुलीकडे जायला निघाला. आता त्या मुलीचा व्यवसाय होता भाजीपाल्याचा. आपल्या शेतात भाजीपाला लावायचा आणि मार्केटला विकायला न्यायचा. मग तिला विचारलं, तुझं कसं चाललंय? ती म्हणली, बाबा एवढा भाजीपाल्याला भाव आला, एवढा भाव आलाय, पण लाईट बिल भरलं नाही म्हणून शासनानं लाईट कट केली. त्या पावसालाही थोडी दया येईना हो. देवाला प्रार्थना करा की 2 दिवसात पाऊस हा आला पाहिजे. पहिली काय म्हणली? 2 दिवस पाऊस येऊ नये. मग यालाच म्हणतात बघा, यातही सुख नाही आणि त्यातही सुख नाही. म्हणून संसारातल्या गोष्टी ह्या दुःख देणाऱ्या आहेत माई बाप. संसारातल्या गोष्टी आपण कधीच देवाकडे मागू नये. मागून मागून आपण काय मागतो? अन्न, मान आणि धन. याच्या पलीकडे काय मागतो? कारण संसाराची व्याख्या जवळपास या त्रिकुटातच आहे. बरोबर आहे ना? अन्न, मान, धन किंवा धन पुत्र दारा, बस या ती त्रिकुटातच आहे. मग मला सांगा, देवाकडं अन्न मागायला आपल्याकडे का अन्न नाही का? पूर्वीचा काळ वेगळा होता. पूर्वी माणसं खायला न भेटल्यामुळं मरायची. तुकोबाराय म्हणतात, स्त्री एका अन्न अन्न करता मेली. पूर्वीच्या काळामध्ये खायला भेटलं नाही म्हणून स्त्रिया मरायच्या. मला सांगा बरं, ह्या 10 वर्षामध्ये कोणाची बायको खायला न मिळाल्यामुळं मेली अशी पेपरला बातमी? हा, जागे आहेत ना? अहो खाऊन खाऊन बऱ्याच जणांच्या मेल्या असतील, पण खायला न मिळाल्यामुळं मेली असं ऐकायला भेटलं का? नाही. म्हणजे संसारात अन्न आहे का नाही? आहे. दुसरं आहे मान. बरं, संसारात मान नाही का? प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीनं मान आहे ना. उदाहरणच द्यायचं झालं तर लग्नामध्ये नवरदेव मारुतीच्या मंदिराकडे नेतात त्याची वरात, त्याला काय म्हणतात तुमच्याकडं? परण्याच म्हणतात ना. त्या गाढवाला त्या घोड्यावर बसवलं नाही, असं नाही, त्या नवरदेवाला त्या घोड्यावर बसवलं जातं आणि मग तो परण्या निघतो. परण्या निघून परत आला की मंडपाच्या महाद्वारावर आला की ते ओवाळण्याचा मान कोणाला असतो? हा, आत्याला. कोणाच्या? बामणाच्या, नवरीच्या आत्याला असतो. बरोबर आहे ना? म्हणजे मान आहे की नाही? त्याच्या पुढे जायचं झालं तर नवरदेव नवरी स्टेजवर उभे राहिल्याच्या नंतर त्यांच्या पाठीमागे जे दोघं उभे असतात ते कोण असतात? मामा. बरोबर आहे ना? मग त्या दिवसापुरता मामाला मान आहे का नाही? भले त्या मामाची कॅटेगरी काही असू द्या, तो गटारातून इसळून आणलेलाही असू द्या, पण त्या दिवसापुरता त्याला मान आहे. मग संसारामध्ये मान आहे की नाही? बरोबर आहे ना? आता राहिलं धन. धन आहे की नाही सांगा. अहो आजकाल भिकाऱ्याकडे सुद्धा पैशाला कमी नाही. आमच्या माजलगावमध्ये एक भिकारी, तो व्याजानं पैसे देतो. विनोद म्हणून सांगत नाही, सत्य आहे बरं का. भिकारी व्याजानं पैसे देतोय, म्हणजे भिकाऱ्याकडे सुद्धा पैशाला कमी नाही. आणि दुसरं सांगायचं झालं तर बघा, तुम्ही एवढे बसला इथं, तुम्ही कीर्तनाला आलाय, तुम्ही काही खरेदी करायला आला नाही, पण तुमचे खिशे जर इथं रिकामे केले तर सहज 20,000 जमा होतील. म्हणजे रिकामा आहे का कोणी? संसारात अन्न आहे, मान आहे, धनही आहे. मग जे आहे, जे प्रारब्धानं मिळतंय ते देवाकडं मागूच नाही. विठ्ठल. आणि मागण्यासाठी मायबाप समर्पण असावं लागतं, अधिकार असावा लागतो, तेव्हा मागायला येतं. बरोबर आहे? उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या माणसानं दिवसभर शेतात काम केलं तर दिवसभराचा रोजगार मागणं हा त्याचा काय आहे? तुम्ही अधिकार म्हणत चला, त्याचं काय आहे? अधिकार. महिनाभर ड्युटी केली तर महिन्याचा पगार मागणं हा त्या माणसाचा काय आहे? अधिकार. वेळ प्रसंगी पत्नीनं पतीला शिव्या देणं हा तिचा काय अधिकार म्हणलं बा कोणतरी. बरोबर आहे ना? असं नाही हा. मागण्यासाठी अधिकार असावा लागतो, समर्पण असावं लागतं. समर्पणाशिवाय मागण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. आणि मागणी ही दोन प्रकारची माईबाप. मागणी एक तर अधिकारातून नाही तर संबंधातून मागता येते. उदाहरण द्यायचं झालं तर बघा, एका माणसाकडे नोकर आला आणि म्हणला, मालक माझी महिन्याची पगार देऊन टाका. त्या मालकानं खिशात हात घातला, 20,000 देऊन टाकले. इतक्यामध्ये मुलगी आली, म्हणली बाबा माझी शाळेची फीस भरायची, 20,000 पाहिजे. बापानं खिशात हात घातला आणि 20,000 दिले. आता नोकराला दिले ते कसे दिले? अधिकारातून दिले. आणि मुलीला दिले ते संबंधातून. असं दोन प्रकारचं मागणं आहे. आणखी सांगायचं झालं तर मागणी एक अनुचित आहे आणि एक उचित आहे. आता पहिल्यांदा